एक तारखेला जे बजेट होतं, अ, निर्मला सीतारामन यांनी जे अंगणवाडी असू दे, परत अ, कार्यकर्ते, सहायिका आणि परत तसंच अ, जे स्वयंपाक स्वयंपाक काम करतात त्यांना, शेतकऱ्यांना, असं जे खाली कामगार जे राबतात त्यांच्यासाठी एक रुपये देखील त्यांनी वाढवलेला नाही आहे. तर दोन हजार अठरामध्ये जे काय त्यांनी वाढवलं त्याच्यावरती एक रुपये देखील वाढवलेला नाही आहे. तर यांनी बजेट का डोळे झापून करतात काय? जे राबणारे लोक आहेत, काम करणारे लोक आहेत, त्यांना दिसतात की नाही दिसतात? ज्या वेळेला करोना टायमामध्ये आशा वर्कर, का अंगणवाडी कार्यकर्त्या, तसंच अ, स्वयंपाक जे करतात त्यांनी सगळेजण आम्ही काम केलो. खाली उतरून आम्ही जे अ, जे कोण पुढं पुढं येत नव्हतं त्यांच्या पुढं जाऊन आम्ही काम केलो आहे, त्या पेशंटांना बरं करून घेतलो आहे, तेव्हा आम्ही बरं दिसलो त्यांना. आणि आता बजेट मांडते वेळी निर्मला सीतारामन यांना आम्ही दिसलो नाही काय, असा आमचा प्रश्न आहे. तर बजेटमध्ये अंगणवाडी कार्यकर्त्या, सहायिका, तसंच अ, स्वयंपाक जे काम करतात त्यांचा पगार असू दे, शेतकऱ्या जे आता करायला येतं त्यांनी नाही रा- शेतात पिकवलं तर यांनी काय खाणार आहेत, असा आम्ही प्रश्न विचारतो. जे काय बजेट म्हणले ते आम्हाला मान्य नाही आहे. सी I T याच्या वतीने आज आम्ही त्यांचा विरोध करत आहोत. आणि ह्या जर ह्या दिवसात त्यांनी जर आमचं म्हणणं मानलं नाही तर ह्याच्यापेक्षा मोठा आम्ही मोर्चा काढणार आहोत, असं आम्ही त्यांना आठवण करून देतोय.